नमस्कार, welcome आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दुसरा दिवस आहे नागावमध्ये आणि आता आम्ही चाललोय. तर हे बरं आहे साप बघ, हे बघ सापाची मार्किंग दिसली का?
आम्हाला आम्हाला काल पण दिसली तिथे
ठीक आहे, हे असं आहे. नागावच्या बीचवर चाललोय ना, पहिल्यांदा लगेचच सापाची मार्किंग दिसली, असं सापाने क्रॉस केला रस्ता. आता उमेश आणि सचिन गेलेत बीचवर. आता मी, विकेश, विकास <laughs> विकास आणि विवेक चाललोय. सागर आणि हितेश आणि प्रताप रूमवर थांबलेत. थोड्या वेळानंतर ते पण आले तरी येतील आणि त्याच्यानंतर आम्ही दहा साडेदहाला आम्ही काशीद बीचकडे जाणार आहे. पोचलो होतो आम्ही नागाव बीचला आणि आज पण गर्दी किंवा आता सुद्धा गर्दी, साडेसहा वाजले तरी गर्दी, खूप मस्त गर्दी आहे. खूप म्हणजे अशी खूपच गर्दी दिसते आणि काही लोक तर आंघोळ पण करायला गेलेले आहेत खाऱ्या पाण्यामध्ये सकाळची आंघोळ. ही बघा गर्दी. आलो तो बोललो फुकट का फेरी मारायची ना, तर हा जो नागाव बीचचा वॉटर स्पोर्ट आहे ना, तो आज संडेला आम्ही सगळ्यांनी चालवायला घेतलाय. त्यांचं जे काही बिल आहे ते आम्ही देऊन टाकलंय. आता लोकांना बाळा बाळा बसवायला लागेल आम्हाला आमचे पैसे वसूल करायला. ठीक आहे, पोचलो आता आम्ही काशीदला. आता तुम्ही शॉक झाला असेल की मध्ये चेकआउट केलं किंवा नाश्ता केला, हे काय पार्ट दाखवला नाही. नाही दाखवलं, बोललो की उगाचच तो व्लॉग लॉंग होईल, त्याच्यामुळे डायरेक्टली काशीदला आलो आणि इथे व्लॉग स्टार्ट करतोय. आता पुढे बघूयात काय काय होते ते. आलोय बीचवर आता आणि आमचा जो हळदीवीर आहे त्याचं <laughs> फोटोशूट चालू आहे. हे बघा हळदीवीराचं फोटोशूट. थोडीशी चॅटिंग पण इम्पॉर्टंट आहे. उमेश सर चला फोटो काढूया आता आपण पण हळदीवीरांसोबत या फोटो काढायला. <laughs> दोन हजार चोवीसशे हळदीवीर म्हणून ज्यांची ओळख मुरबाड तालुक्यामध्ये आणि सम समस्त
शापूर, भिवंडी.
पूर्ण ठाण्यामध्ये बोललं तरी कमीच आहे, पालघरमध्ये देखील झालेली आहे. असे ते आमच्या हळदीवीर.
सर सर ऍक्टिव्हिटी करणार तुम्ही? ऍक्टिव्हिटी हा सर, हा
ऍक्टिव्हिटी केली असती पण आमच्या मागे
तुमचा काय पॅकेज?
सातशे रुपये पॅकेज आहे.
ते काय काय मिळेल त्यात?
चार ऍक्टिव्हिटी होणार तुमच्या.
काय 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 त्यात?
हा, केळा येईल तुमच्या.
नाव काय? <laughs>
ऍक्टिव्हिटी मध्ये केळीवर बसवणार आहेत का?
केळ्यावर बसवणार आम्ही आणि केळ्यावरून तुम्हाला समुद्र फिरवणार, घोडा लावणार.
अच्छा, बघा, तुम्हाला पण केळीवर बसून जर समुद्र फिरायचा असेल तर या माणसासोबत संपर्क साधा, कॉन्टॅक्ट करा.
नक्की या, नंबर घ्या पंच्याण्णव एकसष्ट पंचावन्न बासष्ट साठ.
साठासष्ट बासष्ट एकसष्ट. शेवटी जेवण करायचा टाइम आला. पत्रावळ माझ्या अजून काही भाजी नाही. हे बघा, प्रॉन्स वगैरे केलेले आहेत. चिकन नाही घेतले, गरमी जास्त आहे ना, त्याच्यामुळे चिकन नाही घेतलं. आणि आमचे तीन मेंबर गेलेत व्हेज खायला, प्रताप, उमेश आणि हितेश. चला मग आता जेवूयात. डाव्या हातात
नमस्कार मित्रांनो, तर आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही तुम्ही बघू शकता तर माझा चेहरा जरा जास्तच वाईट वाईट पडलेला आहे, तर आम्ही सनस्क्रीन लावलेली आहे.
सनस्क्रीन वगैरे लावतो आणि मग बीचवर चाललोय.
हा, सनस्क्रीन तर काय राहणार नाही पाण्यामध्ये,
दाखवू जरा पुढची लोक, दाखवू जरा पुढची. त्याच्यानंतर मोबाईल असणार आहे उम्याकडे.
का काळा तर पडणार नाही ना पण.
एवढा विवेक एवढा जर काळा पडला ना माणूस तर तो हारला आयुष्यामध्ये.
काले को काला पडने का काहे का डर.
चला बीचवर.
माणसाने त्याला फक्त
काय रे काय रे सचिन,
बंद कर.
इकडे आहेत ते. चष्मा घ्यायचे रोहनला.
नाही नाही, वाजले ती एक. जेवण वगैरे करून आम्ही बीच म्हणजे समुद्रामध्ये असंच पोवायला जायचं होतं, पण आमचे सेन्सिटिव्ह पर्सन बोलतायत की नाही, त्यांना जमणार नाही.
जेवलो म्हणून तुमची सुविधा आहे का इथं?
त्याच्यानंतर हितेश पण बोलतोय की मी पण नाही येत.
एक बॅग घेऊन येऊ का?
एक वाजला आताशी, त्याचं म्हणणं की थोडंसं ऊन वगैरे कमी होते, त्याच्यानंतर मग बीच मध्ये येईल तो किंवा समुद्रात आंघोळ धुवाला. हवा तर भारी येते.
मी मी काय म्हणतो, एक बॅग घेऊन या.
याचं काय प्लॅनिंग आहे काय समजत नाही.
काय बोललो सांगून ऐकलं नाही.
आठ आठ तास घराच्या बाहेर नाही निघत. आता इथे पण तसंच. जीवनाची मजा.
आणि हा बघू शकता अजगर कसा पसरलेला आहे इथे खुर्चीवर.
कोण पसरणार नाही तिकडे समुद्रात कोण
हा अजगराचा भाऊ.
उम्या उम्या चावी तर गाडीची.
बोल ना, मला काय चावी.
एक तास मजा केली आम्ही. त्याच्यानंतर सागरला जरा आराम पाहिजे होता, त्याच्यामुळे जरा वाळूमध्ये आम्ही पुरून ठेवला. त्याला तुम्हाला दाखवतो कसा पुरलाय.
माझा विमान पण दाखव.
हे बघा,
हे इकडून फोटो काढ समोर.
झोप बेटा, झोप झोप.
फुटबॉल एक फुटबॉल.
केस व्यवस्थित कर ना. हात कोणते चांगले, हात कोणते चांगले?
अरे
केसांना कोण टाकू माती, केसांना टाकतो.
त्याच्या मुग्धा पाहिजे ना त्याच्या.
तर आता चाय वगैरे केलं, पेलो आम्ही, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून. परत एकदा भाऊचं मन जडलं एका ठिकाणी, तिथं जाऊन बघतोय जरा काय होतंय का. ठीक आहे. तर अशा प्रकारे आता काशीद बीचला करतोय बाय बाय. आणि सागरला जिथे इंटरेस्ट होतं त्या सुकन्या इथं पोहतायत समजा, बरोबर. तोपर्यंत आता आम्ही निघतोय, कारण आम्हाला खूप लांब जायचं इथून. पण थोडंसं सनसेट बघायला कुठेतरी मध्ये थांबणार आहेत आम्ही. आणि रस्त्यामध्ये एक बिर्ला मंदिर आहे गणपतीचं, तिथे जर उतरलो दर्शनाला तर तिथे जाऊ. त्याच्यानंतर कडावचा जो निसर्ग हॉटेल आहे तिथे पण जेवायला थांबू. वाटत नाही की पुढे जाऊन ब्लॉग असा आम्ही शूट करू, पण जमलं तर नक्की करेल. ठीक आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे काशीद बीचच्या जवळ सनसेटचा पॉइंट बघायला. सनसेट जरा उतरलेला आहे खाली.
मी शेठला भेटून आलोय.
आता आतिश तर गाडीतच बसून राहिलाय, तो काय आपल्याकडे उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे जरा ही जबाबदारी मी स्वीकारलेली आहे.
एक ब्लॉगर गाडी दे.
आपल्या सोबत आहेत आपल्या हरिभाऊ, इकडे सप्ट्या शेट, आका गेलेली आहे आपली पुढे. आता जरा फोटो काढतो आणि पुढच्या रस्त्याला लागतो.
तर मित्रांनो, आता चार चहा आलेले आहेत.
असं काय अलिबागची इव्हिनिंग वाली वाईब
आणि आमचं
अजून आमची कॉफी व्हायची आहे.
असं काय
उचला रे पटापट.
आणि मी मसाला दूध मागवलाय, लवंग दूध.
खरं तर माझा उपवास होता म्हणून माझेच मागवलं.
हम्म घ्या पटापट. कोण कोण चहा घेणार आहे? स्पेशल चाय, स्पेशल चाय
ब्लॉक कधी येईल?
नाही दोन
उद्या
घेणार आहे?
विचार कोण नाही.
उद्या इलेक्शन असले का नाही? एडिट करून टाक ना.
हे कोणी घेणार आहे कशा नाही ना, कोणाला कोणी घ्यायच नाही.
काय इव्हेंट आहे का?
क्या सांगितलं ना
हो, येईल येईल, घे.
उम्या
तर बंद.
उमेश ना हात नको धरू, नाही तर मी गाडी घालवतो इकडे.